नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mahesh Munde, M M engineers अकॅडमीमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो आहे आरटीओ मेन्सची बुक लिस्ट. बऱ्याच जणांचे मेसेज आले होते की सर बुक लिस्ट सांगा, बुक लिस्ट सांगा. आरटीओ ची एक्झाम जर बघायला गेलं बुक लिस्ट मध्ये कसं आहे माहिती आहे का, चला डिस्कस करूयाच आपण. मला एकदा फक्त कमेंटमध्ये सांगायचंय आवाज येत आहे का व्यवस्थित, ठीक आहे. आणि सगळ्या मित्रांना तुमच्या जॉईन व्हायला सांगा. आपली नवीन बॅच जी उद्या चालू होते त्या बॅच साठी सुद्धा इन्फॉर्मेशन आहे. ठीक आहे, चला आवाज तर क्लिअर वाटतोय मला. खूप महत्वाचं लेक्चर आहे आजचं. मला फक्त बुक लिस्टच नाही तर याचा ओव्हरव्ह्यू दहा मंथचं जे प्लॅनिंग आहे आपलं, कारण आजपासून जर आपण बघितलं तर जवळपास साडेनऊ ते दहा महिने आपल्याला मुख्य परीक्षेसाठी आहेत. हा टाइम कसा युटिलाइज करायचा याच्यामध्ये प्रॉपर प्लॅनिंग तुम्हाला सांगितलं जाणार आहे आज. या प्लॅनिंग मध्ये काय असणार आहे, महत्वाची गोष्ट की अभ्यास पूर्व परीक्षेसोबत कसा करायचा, अभ्यास पूर्व परीक्षेसोबत कसा पद्धतीने करायचा हे याच्यामध्ये आजच्या लेक्चरमध्ये सांगितलं जाणार आहे. त्यामुळे लेक्चर व्यवस्थित बघा जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल कुठेतरी. ओके, खूप महत्वाचं आहे, खूप म्हणजे खूप महत्वाचं लेक्चर आहे. ज्यांना खरंच आरटीओ ची एक्झाम द्यायची, पूर्व पण कसं मॅनेज करायचं, मुख्य परीक्षा कशी मॅनेज करायची, सगळं प्रॉपर प्लॅनिंग याच्यात सांगणार आहे. कारण मुख्य परीक्षेचा बघायला गेले तुम्ही तर एकूण जवळपास आपल्याकडे पंधरा विषय आहेत. तर पंधरा विषयाचा अभ्यास कसा करणार आपण ते एक थोडक्यात तुम्हाला महत्वाचं सांगायचंय. त्यामुळे बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की सर आपण जे टाकलं होतं ना की बॅच कधी चालू करायला पाहिजे, त्याचा महत्वाचा मुद्दे म्हणजे माझा उद्देश तो प्रश्न जो टाकायचा होता टाकला होता ना मी, त्याचा उद्देश हाच होता की तुम्हाला प्रॉपर टायमिंग म्हणजे मेंटॅलिटी कशी आहे सगळ्यांची. Akash sir good evening. चला अजून एक दोन मिनिटं वाट बघूया सगळ्यांची जॉईन होण्याची, आपण चालू करू लेक्चर. ठीक आहे. येस आकाश सर बरोबर, खूप मोठा सिलेबस आहे आणि तो कसा करायचा हेच आपण आज या लेक्चरमध्ये बघणार आहे मेन्सचा. Yes correct. तुम्ही जर प्रॉपर त्याला वेळ द्यायचा म्हटलं तर एक वर्षभराचा सिलेबस आहे, पंधरा विषय आहेत आणि जे विद्यार्थी डिप्लोमा लेवलचे आहेत ना त्यांना तर म्हणजे बऱ्यापैकी अवघड जाणार आहे. इंजिनिअरिंगचे मुलं जे आहेत त्यांचा अभ्यास करण्याची लेवल जी थोडीशी वाढलेली असते, मग ते सहजरित्या ते करू शकतात कव्हर.
बुक लिस्ट खूप महत्वाचे आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यापेक्षा महत्वाचा हा पॉईंट आहे, टेन मंथ्स प्लॅनिंग. ओके, दहा महिने आहेत आपल्याला मुख्य परीक्षेला अजून, तर ह्याचा अभ्यास कसा करायचा याच्याबद्दल आपण बोलणार आहे. सगळ्यांना फक्त जॉईन होऊ द्या. दोन हजार सतरा पासून करताय, ओके. बघा किती तुमचा किती पर्सेंट सिलेबस कव्हर झालाय पंधरा टॉपिक मधला, जरा सांगा सगळ्यांना, म्हणजे समजेल पण कमेंटमध्ये. तुम्ही एवढे दिवस अभ्यास करून तुमचा अभ्यास किती पर्सेंट झालाय मुख्य परीक्षेचा सिलेबस, त्याच्यातलं मला एकदा सांगा थोडक्यात, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना आपल्याला समजेल की ऍक्च्युअल म्हणजे प्रॅक्टिकल एक्झाम्पल होईल तुम्हाला समोर किती वेळ लागतो. मी तर सांगणारच आहे पंधरा विषय करायचे इंजिनिअरिंगचे, असं नाहीये की आपल्याला एका रात्रीत केले की झालं. जसं आपण एक्झाम पास होतो त्याच पद्धतीने इथं नाहीये तसं, इथं चालणार पण नाही तसं. ठीक आहे, चला स्टार्ट करू लेक्चर आपण. बुक लिस्ट आपण थोडक्यात बघूया अगोदर, नंतर प्लॅनिंग वरती. प्लॅनिंग सगळ्यात शेवटी सांगणार आहे मी. अगोदर आपण काय करूया, बुक लिस्ट बघूया. ठीक आहे, automobile engineering all completed, okay good. मेकॅनिकलचं काय, चला तुमचं ऑटोमोबाईल फर्स्ट नाव तुमच्या समोर आहे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगच. आता याच्यामध्ये तुम्ही बघा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग मध्ये काय, याच्यात आपला सब्जेक्ट कुठला कव्हर होतोय, automobile engines and automobile engineering, हे जे दोन विषय आहेत आपले ह्या बुक मधून कव्हर होतात. ऑटोमोबाईल इंजिनियर्स इंजिनिअरिंग नाव आहे बुकचं, हे सी पी नकरा यांचं बुक आहे हे. याच्यामध्ये काय, हे तुम्ही आता याला असताना इंजिनिअरिंगला किंवा डिप्लोमाला बरेचसे बुक बघितले असतील. रेफरन्स बुक नावाची एक पद्धत होती, बरोबर, रेफरन्स बुक्स. हे सगळे रेफरन्स बुक्सच आहेत. तुम्हाला असं स्पेसिफिक दहा पानाचं पुस्तक किंवा पन्नास शंभर पानाचं पुस्तक स्पेशल आरटीओ साठी तुम्हाला कुठल्याही विषयाचं मिळणार नाही. एक दोन विषयाचं मिळेल किंवा सगळे विषय कंबाईन केलेले थोडे थोडे पार्ट मिळतील, सगळं कुठंच मिळणार नाही. तर तुम्हाला याचा अभ्यास कुठून करणार करायला लागणार आहे, रेफरन्स बुक मधूनच करायला लागणार आहे. ओके, आणि बेसिक इथं वरती जर तुम्ही बघितलं पुस्तकाच्या वरती नाव काय आहे, बेसिक. कारण आपली जी एक्झाम आहे ती आपली आहे डिप्लोमा लेवलची एक्झाम आहे आरटीओ ची. ठीक आहे, आरटीओ ला जे काही प्रश्न येणार आहेत ते डिप्लोमा लेवल असणार आहे. ओके, डिप्लोमा लेवलचेच क्वेश्चन असणार आहेत, इंजिनिअरिंग लेवलचे नाही. तुम्ही जरी इंजिनिअरिंग पास आउट असाल, डिप्लोमा असाल तरी आपल्याला डिप्लोमा लेवलचेच प्रश्न असणार आहेत. आपली ही जी पोस्ट आहे, जरी आरटीओ आपण म्हणत असेल तरी ग्रुप सी ची ही पोस्ट आहे. ओके, ग्रुप सी ची पोस्ट आहे आपली R T O A M V I. याच्यामध्ये तुम्हाला बघा, हे पहिलं पुस्तक आहे सी पी नकरा सरांचं. ठीक आहे, ह्याच्यामधून तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे बघा. रेफरन्स बुक मधून आपल्याला सिलेबस, आता जे विद्यार्थी क्लास करू शकत नाहीत किंवा बाकीचे त्यांना जे असतात फायनान्शियल प्रॉब्लेम म्हणा सगळ्या गोष्टी, तर जे अभ्यास करू शकत नाहीत ना त्यांच्यासाठी सांगतोय की कशा पद्धतीने करायचा अभ्यास. ठीक आहे, आणि जे विद्यार्थी अभ्यास करू शकत नाहीत त्यासाठीच आपण आरटीओ ची जी बॅच चालू केली मुख्य परीक्षेची, ती मी फ्रीमध्येच करणार होतो युट्यूब वरती.
पण मुलं सिरियसली करत नाहीत, म्हणून आपण त्याला नाममात्र फीस ठेवली हजार रुपये. ठीक आहे, म्हणजेच नऊशे नव्याण्णव रुपये फीस आहे, म्हणजेच हजार रुपये समजा तुम्ही एवढी फीस आहे, जेणेकरून विद्यार्थी थोडंसं सिरियस करतील. बाकी याच्या मागचा काही उद्देश नाहीये ही फीस घेण्यामागचा, नाहीतर मी आपण पूर्ण सिलेबस जो आहे तो युट्यूब वरती फ्रीमध्ये शिकवणार होतो. दुसरी गोष्ट, आता याच्यातून रेफरन्स बुक मधून अभ्यास कसा करायचा, तर काय करायचं, अगोदर आरटीओचा मुख्य परीक्षेचा सिलेबस जो डिटेलमध्ये दिलेला आहे विभागाने तो तुमच्या समोर ठेवा, किंवा ज्यांना समजत नसेल माझं लेक्चर आहे ह्याचं सिलेबस वरतीच, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा आपल्या चॅनलवरती युट्यूबच्याच, ज्याच्यामध्ये आपण काय केलंय, हे जे काही यांचा सिलेबस आहे तो सिलेबस पूर्ण डिकोड केलेला आहे आणि समजून सांगितलेलं आहे की नेमकं काय आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मग काय करायचं, तर ह्या रेफरन्स बुक मधून ते जे टॉपिक्स आहेत one two three three topics दिलेले आहेत आणि एवढं मोठं पुस्तक आहे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, हे तीनच टॉपिक आहेत पण बुक एवढं मोठं आहे पाचशे पानाचं. मग त्याच्यातून काय करायचं, हे पर्टिक्युलर टॉपिक ज्या लेसनमध्ये दिलेत ह्या रेफरन्स बुकच्या इकडे, तर याच्यातले फक्त काय करायचे ते उचलायचे टॉपिक आणि तेवढाच फक्त अभ्यास करायचा. बघ, ज्यांना समजत नाहीये ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्यासाठी सांगतोय, आणि ज्यांनी क्लास लावले त्यांना तर प्रॉपर पंधरा महिने पूर्ण म्हणजे दहा महिन्यामध्ये तुमचे पंधरा टॉपिक एकदम क्लिअर होतील आणि स्पेसिफिक होतील. म्हणजे आपल्याला डिप्लोमा लेवलला आरटीओ साठी काय पाहिजे विथ क्वेश्चन आन्सर्स ते आपल्या बॅचमध्ये कव्हर होणार. तुम्हाला दुसरे एक्स्ट्रा जे काम करून करतायत, ज्यांच्या घरी म्हणजे मुलं वगैरे असतात त्यांना सांभाळायला लेडीजला त्रास होतो, या सगळ्यांसाठी ही गोष्ट आहे. तुम्ही बॅच जॉईन करा आणि फक्त क्लासेस करा आणि रिव्हिजन करा, बस तुमचं काम होईल, तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही. तर रेफरन्स बुक मधून कशा पद्धतीने अभ्यास करणार, हा सिलेबस जो दिलेला आहे सिलेबसचे पॉईंट्स रेफरन्स बुक मध्ये शोधायचे आणि तेवढेच पर्टिक्युलर पॉईंट बेसिक बेसिक करायचे. आता तुम्ही एक पॉईंट उचलला कुठल्या या रेफरन्स बुक मध्ये, त्यामध्ये पण तुम्हाला काय होईल, भरपूर प्रमाणामध्ये डेटा सापडेल तुम्हाला. एक टॉपिक उचला पंधरा वीस पानं असतील, एवढं करायचं का नाही, खूप मोठे मोठे थेरम आहेत एक्सप्लेन केलेले, करायचे का नाही करायचे, तर काय करायचं बेसिक. ठीक आहे, बेसिक करायचं खूप महत्वाचं आहे. आपली सगळी जो, जो काही एक्झाम असणार आहे आपले बेसिक वरती असणार. याच्यामध्ये आपल्याला काही न्यूमरिकल्स पण विचारलेले आहेत आरटीओ मध्ये, ते न्यूमरिकल ते न्यूमरिकल्स पण कसे आहेत, एकदम बेसिक लेवल आहेत. ठीक आहे, एक काहीतरी फॉर्म्युला दिलेला असेल M C P delta T form M C P delta T कशाचा फॉर्म्युला आहे हा कमेंटमध्ये सांगा तुम्ही. ठीक आहे, एमसीपी डेल्टा टी हा फॉर्म्युला आहे. तर मग ह्याच्या फॉर्म्युल्यावरती आपल्याला एम दिलेला असेल, सीपी दिलेला असेल आणि डेल्टा टी दिलेला असेल, मग याच्यावरून हा ज्याचा फॉर्म्युला आहे आपल्याला ते काढायचं आहे. त्याचा फॉर्म्युला सांगा त्याला मी क्यू, आपण Q is equal to M C P delta T असं म्हणतो. हे क्यू म्हणजे काय सांगायचं कमेंटमध्ये ज्याला माहिती आहे त्यांनी. ठीक आहे, ह्या पद्धतीने आपण काय करतो म्हणजे जे काही क्वेश्चन पण न्यूमरिकल विचारलेले असतात ते ह्या पद्धतीने विचारलेले असतात. कृष्णा सर welcome. ठीक आहे, ह्या पद्धतीने विचारतात. ज्याला आन्सर माहिती आहे क्यू कशाला म्हणतात त्यांना कमेंट करा, मी तर सांगणारच आहे. ठीक आहे, चला, तर याला काय म्हणतात? क्यू कशाला असतं? याच्यामध्ये जे काही हीट ट्रान्सफर होणार आहे, ठीक आहे, याची हीट कॅपॅसिटी म्हणजेच क्यू. ठीक आहे, चला बघा, त्यानंतरचं पुस्तक आहे स्ट्रेंथ ऑफ मटेरियल साठी. हे आहे मेकॅनिक्स ऑफ सॉलिड्स, याचा बेस आहे स्ट्रेंथ ऑफ मटेरियल. ठीक आहे, बघा आपल्या ह्याच्यात सब्जेक्ट कुठला कव्हर होणार आहे? Strength of material. आता तुम्ही सिलेबस जर बघितला जेमतेम सात ते आठ पॉईंट्स आहेत, पण जर ह्या रेफरन्स बुक मध्ये बघायला गेले तुम्ही तर जवळपास पन्नास पॉईंट्स असतील. सगळे करायचे का नाही, हे सात आठ पॉईंट त्याच्यातलं पण बेसिक आपल्याला डेटा करायचा आहे. ओके, त्यानंतर हे जे हे पुस्तक आहे बघा, आर एस कुर्मी सरांचं, हे नाव वगैरे तुम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात ऐकले असतील. अरे यांचं रेफरन्स बुक छान आहे, त्यांचं रेफरन्स बुक छान आहे, हे तेच रेफरन्स बुक आहेत. याच्यानंतर बघा स्ट्रेंथ ऑफ मटेरियल साठीच अजून एक बुक आहे आर के राजपूत सरांचं, आणि आताच कुठलं होतं आर एस कुर्मी. ठीक आहे, हे दोन बुक्स आहेत त्याच्यासाठी. त्याच्यानंतर बघा हे बॅच बद्दल मी थोडं बोलत होतो, थोडक्यात सांगतो ज्यांना माहिती नाहीये. आरटीओ ची एम I ची जी आपण दोन हजार चोवीस ची बॅच सुरू करतोय, याच्यामध्ये विकेंड बॅच असणार आहे ही, फक्त सॅटर्डे आणि संडे. ठीक आहे, सॅटर्डे आणि संडे बॅच असणार आहे, आणि अशी बॅच आपली दहा महिने चालणार आहे, सॅटर्डे आणि संडे. ठीक आहे, जर दर आठवड्यामध्ये आपण चार ते सहा तास आपण लेक्चर घेणार, प्रॉपर तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवणार विथ क्वेश्चन आन्सर. ठीक आहे, विथ क्वेश्चन आन्सर तुम्हाला याच्यामध्ये प्रॉपर शिकवलं जाणार आणि तुमचे पंधराचे पंधरा सब्जेक्ट सिलेबस नुसार कव्हर केले जाणार. ठीक आहे, त्याच्या तुम्हाला ग्रुपवरती रेकॉर्डेड व्हिडिओ मिळणार, त्याच्या नोट्स मिळणार, त्याचे क्वेश्चन पेपर मिळणार, हा सॉल्व्ह केलेले क्वेश्चन पेपर मिळणार. ठीक आहे, त्याच्यानंतर weekly four to six hour असणार लेक्चर, रेकॉर्डेड पण मिळणार आणि पीवाय क्यू अनालिसिस असणार. फीस मी आता सांगितलं तुम्हाला नऊशे नव्याण्णव ठेवली फक्त. कशासाठी? ज्या विद्यार्थ्यांना फीस भरू शकत नाही. तुम्ही बाहेर कुठल्याही क्लासची फीस बघा, मिनिमम चार ते पाच हजारापासून सुरुवात आहे बेसिक क्लासेसची. ते पूर्ण डिटेलमध्ये गेला तुम्ही तर दहा पंधरा वीस हजारांपर्यंत पण आहे. तर आपले गरीब विद्यार्थ्यांसाठीच आहे आपला चॅनल. एनी टाइम तुम्ही जॉईन करू शकता. ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत, काही प्रॉब्लेम आहे, मी शंभर रुपये फीस भरा, जॉईन करा. उद्यापासून लेक्चर चालू होत आहेत, तीस डिसेंबर पासून आपली बॅच चालू होते. जेणेकरून काय होईल, वॅकन्सी येणार, येस वॅकन्सी येणार आहेत, नाईन्टी नाईन पर्सेंट वॅकन्सी येणार आहेत यावर्षी. ठीक आहे, आणि जरी नाही आल्या तरी तुमचा अभ्यास वाया जाणार नाही. हा जर सिलेबस तुम्ही एकदा कव्हर केला दोन हजार पंचवीस मध्ये तर शंभर टक्के ऍड येणार म्हणजे येणार, जर नाही आली चोवीस ला तर. पण चोवीस ला ऍड येण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. त्याच्याबद्दल पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं. काही न्यूजपेपरचे कात्रणं लावले होते भरपूर वेळेस, भरपूर ठिकाणी, जळगाव म्हणा, औरंगाबाद वगैरे, म्हणजेच आता छत्रपती संभाजीनगर, जिथे काय होतं आरटीओ नाही आहेत आणि कामामध्ये अडथळा निर्माण होतोय, अशा भरपूर न्यूज पण तुम्ही बघितलेल्या असाल. त्यानंतर मध्ये आपण एक ते हे पण दाखवलं तुम्हाला रिमेनिंग डेटाचा फॉर्म्युला, वॅकन्सी किती आहे, जवळपास पाचशे जागा रिकाम्या आहेत पूर्ण आरटीओ डिपार्टमेंटमध्ये महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, ह्याच्यातले काही जणांचे आपले जे आपले ए आरटीओ जे आहेत, ठीक आहे, ए एम व्ही I जे ए एम व्ही I जे आहेत इन्स्पेक्टर, त्यांचं एम व्ही I या पोस्ट इथे जवळपास शंभर जागा रिकाम्या आहेत. म्हणजे यांचं जर प्रमोशन झालं तर आपल्याला खाली इकडे एकशे पस्तीस मध्ये ह्या शंभर जागा ऍड होऊ शकतात. ठीक आहे, S T I mains study, yes करा sir, S T I mains चांगला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये तुम्हाला फीसचं बोलत होतो आपण की ज्यांना जे काही फीस भरू शकत नाही त्यांनी शंभर रुपये भरून जॉईन करा. उद्यापासून चालू करतोय आपण लेक्चर, तर तुम्हाला मिस नको व्हायला. उद्या आणि परवाचे दोन दिवस म्हणजे तुमचे जवळपास चार ते सहा तास पाठीमागे पडणार आहेत. आणि बॅच विकेंडलाच का ठेवली याचं पण कारण आहे की आपल्याला सोमवार ते शुक्रवार काय करायचंय, प्रीचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. आता स्पेशल आरटीओच्या विद्यार्थ्यांसाठी पी एस I किंवा एस टी I यांच्या एवढा जो कट ऑफ लागतो त्याच्यापेक्षा आपला पाच ते दहा मार्क्स म्हणजे खूप मोठे मार्क्स आहेत ते. एवढ्या मार्क्सने आपला निकाल आरटीओ एम च्या पूर्व परीक्षेचा कमी लागतो, हे लक्षात ठेवा. कट ऑफ त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यामुळे आपण फोकस कशावरती करतोय, पूर्व परीक्षेवरती चार दिवस आणि उरलेले दोन दोन ते तीन दिवस काय आहेत ते आपण मुख्य परीक्षेवर प्रॉपर भर करतोय. कारण याच्यामध्ये पंधरा सब्जेक्ट आहेत, ते कसं शिकवणार प्रॉपर किंवा कसं आपण शिकणार. ठीक आहे. येस कृष्णा सर, वॅकन्सी येतील. टाइम काय असेल स्नेहल मॅडम? टाइम जो आहे आपला इव्हिनिंग सात ते नऊ असणार आहे. ठीक आहे. आणि संडेच्या दिवशी आपण आपला जो पेड बॅचचा ग्रुप आहे, ठीक आहे, जवळपास दहा ऍडमिशन्स आपल्याकडे आता झालेले आहेत. जो काही पेड बॅचचा ग्रुप आहे आपला, त्याच्यावरती तुम्हाला संडेसाठी काही टायमिंग चेंज वगैरे असेल तिथं तुम्ही मेसेज करू शकता आणि कळवू शकता. आपण त्यानुसार पण घेऊ, ते अरेंजमेंट करू. नॉर्मल टाइम आपला असणार आहे इव्हिनिंगला सात ते नऊ. ठीक आहे. हा टाइम नोट डाऊन करून घ्या. जरी तुम्हाला ह्या सात ते नऊ मध्ये तुम्हाला लेक्चर अटेंड करता येत नसतील तरी तुम्हाला ग्रुपवरती आपल्या रेकॉर्डेड लेक्चर मिळतील, काही काळजी करू नका. ओके, हे होतं सगळं बॅच संदर्भात. तुम्हाला अजून ह्या बॅच बद्दल काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मला पर्सनल मेसेज करू शकता. कोणाला पैशाचा प्रॉब्लेम असेल तेही मेसेज करू शकतात. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळ्यांना जॉईन केलं जाईल. सगळ्यांपर्यंत फक्त आपल्याला लेक्चर पोहोचवायचे एवढंच आपली इच्छा आहे. जॉईन कशी करायची बॅच, हा बघा इथं नंबर दिलेला आहे खाली, या नंबरला पेमेंट करायचं आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपला त्या पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा, तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल. ठीक आहे, हा जो नंबर आहे इकडे लेफ्ट साईडला खाली बघा, या नंबरला गुगल पे, फोन पे ऑनलाईन कसंही करू शकता, याच्यावरती करायचं पेमेंट आणि याच नंबरला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट टाकायचा आहे. ठीक आहे, बॅच बद्दल बघा अजून काय डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता, मी उत्तर देईल. पुढे आपण बुक लिस्ट कंटिन्यू करू. प्रोडक्शन इंजिनिअरिंग म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग पण आपण याला म्हणतो. ठीक आहे, मेकॅनिकल टेक्नॉलॉजी हा एक सब्जेक्ट होता दोन हजार सतरा मध्ये. ठीक आहे, आता ह्याला दोन याच्यामध्ये सेपरेट केलेला आहे. प्रोडक्शन आहे याच्यामध्ये, हे बी सी पुण्य पुनिमिया सरांचं पुस्तक आहे, हे बी सी शर्मा, ओके यांचं पुस्तक आहे. याच्यामध्ये कोणा होता एस चांद, आपण हे म्हणतो याला, ते एस चांदचं बुक आणा, सरांनी एस चांदच्या बुक मधून शिकवतात आपल्याला, बरोबर. असं तुम्ही याच्या अगोदर ऐकलं असेल. त्याच्यानंतर बघा पुढचं जे आहे ते प्रोडक्शन टेक्नॉलॉजीच आहे. परत परत हे कोणाचं पुस्तक आहे, आर के जैन सरांचं पुस्तक आहे. ठीक आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तुम्हाला ज्यांना रेफरन्स बुक म्हणून अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी आहे. जे हजार रुपये फीस भरू शकत नाही त्यांनी मला सांगा तुम्ही, आपण करूया काहीतरी. ठीक आहे, काही अडचण नाहीये, कारण तुम्हाला इथे प्रॉपर गायडन्स मिळणं महत्वाचं आहे यावेळेस. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा थेअरी ऑफ मशीन्स त्याच्यासाठी आहे आर एस कुर्मी सरांचं, जे के गुप्ता पण आहे त्याच्यावर. तर परत हे एस चांदचंच बुक आहे. त्याच्यानंतर फ्लुइड मेकॅनिक्स आहे अँड हायड्रॉलिक्स आर के राजपूत सरांचं आहे, याच्यातून करू शकता. त्यानंतर थर्मल इंजिनिअरिंग आहे, त्याचे बुक्स आर के कुर्मी सरांचं आहे परत, सॉरी. याच्यानंतर बघा इंटरनल कंबशन इंजिन आहे, I C engine, याच्यामध्ये तुम्ही कोणाचं आहे हे बुक बघा, व्ही गणेशनचं. इंजिनिअरिंगच्या भरपूर मुलांना माहिती असेल हे बुक, खूप छान आहे I C इंजिनसाठी. ठीक आहे, ज्यांना डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे ते याचा म्हणजे तुम्ही याचा रेफरन्स घेऊ शकता. अजून परत एकदा सांगतोय अभ्यास कसा करायचा. आपल्या मेन्स परीक्षेला जे काही पॉईंट्स दिलेले आहेत सिलेबसमध्ये तो पर्टिक्युलर पॉईंट उचलायचा आणि याच्यामध्ये शोधायचा रेफरन्स बुकमध्ये आणि त्या पॉईंटनुसार अभ्यास करायचा. त्याच्यामधलं आपल्याला बेसिक्स आणि छोटे छोटे जे सिंगल लाईनर क्वेश्चन आहेत न्यूमरिकल्स ते उचलायचे फक्त, बस. त्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही, मोठे मोठे थेरम करायचे नाही, मोठमोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे नाही, मोठे मोठे प्रॉब्लेम ओव्हरव्ह्यू करायचे, त्याच्यातले फॉर्म्युले लक्षात ठेवायचे बस. त्यानंतर पुढचं बुक आहे आर एस सी म्हणजेच रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, परत हे आर एस कुर्मी सरांचं आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही हे रेफरन्स घेऊ शकता. त्याच्यानंतर प्रिन्सिपल्स ऑफ इलेक्ट्रॉनिक्स, आता हे इलेक्ट्रॉनिक्सचं बुक आहे ज्याचा थोडाफार पार्ट आपल्याला ह्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, ह्याच्या नोट्स तुम्हाला मी देईन आपल्या ग्रुपला प्रॉपर, त्याच्यातून तुम्ही केलं तरी चालेल. त्याच्यानंतर बघा बॅच बद्दल तुम्हाला आत्ताच सांगितलं मी, अजून कोणाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, इथे नंबर आहे, मला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. ही फीस जी आहे नऊशे नव्याण्णव रुपये आहे दहा जानेवारीपर्यंत, त्यानंतर चौदाशे नव्याण्णव. असं ठेवण्याचं कारण असं आहे की तुम्ही दहा जानेवारीपर्यंत म्हणले तर तुमचे दोन ते तीन आठवडे म्हणजेच सहा दिवस, सहा दिवसाचे म्हटले तर जवळपास बारा ते सोळा तास तुमचे वाया जातात आणि बारा ते सोळा तासाचं लेक्चर परत करायचं म्हणजे खूप मुश्किल आहे, वेळ भेटत नाही, जॉब करतायत मुलं, घर सांभाळायला लागतं, स्वयंपाक करायला लागतो घरी. ठीक आहे, त्यांच्यासाठी सांगतोय हे, तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या. ओके, त्यानंतर बघा हायड्रॉलिक मशीन्स याच्यासाठी आहे आर के राजपूत सरांचं बुक, हे तुम्ही वापरू शकता. आणि हे खूप महत्वाचं बुक आहे बघा, याच्यामध्ये जर तुम्हाला जे पी वाय क्यू अनालिसिस मी सारखं म्हणत असतो, ज्यावेळेस तुम्ही पी वाय क्यू अनालिसिस करता त्यामध्ये तुम्हाला काय होतं, तुम्हाला एक आयडिया येऊन जाते कशामध्ये, पी वाय क्यू अनालिसिस मध्ये की आपल्याला करायचंय काय नेमकं. ठीक आहे, आतापर्यंत क्वेश्चन कशा पद्धतीने विचारलेले आहेत आपल्या युट्यूबवरती मी पी वाय क्यू जे आहे ते क्वेश्चन्स, आपल्या क्वेश्चन पेपर जसं जमेल मला तसं आपण आपल्या बॅच मधून टाइम काढून युट्यूबला टाकणार आहोत, त्याचा एक तुम्ही लक्षात राहू द्या. त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून पण ठेवा तुम्ही, म्हणजे तुम्हाला मी तो व्हिडिओ टाकला की अपडेट येईल. आता हे यांचे बुक्स आहेत बघा, याच्यामध्ये पण दोन तीन प्रकार आहेत. आता हे कारण दोन हजार सतरा पर्यंत एक्झाम कशी होत होती आपली, ऑटोमोबाईल आणि मेकॅनिकल सेपरेट सेपरेट, पण आता यावर्षी काय आहे, हे सेपरेट सेपरेट होत नाही एक्झाम. तर यावर्षीचा जो सिलेबस दिलाय त्यांनी पूर्ण सिलेबस दिलाय एकत्रच, दीडशे मार्क आहेत, दीडशे क्वेश्चन आहेत, तीनशे मार्क, प्रत्येक क्वेश्चनला दोन दोन मार्क आहेत. ठीक आहे, या पद्धतीने आता या वर्षीचा पॅटर्न जो आहे तो दिलेला आहे, त्यानुसारच एक्झाम होणार यावेळेस. त्याच्यामध्ये सगळे सब्जेक्ट मिक्स आहेत, ऑटोमोबाईलच्या मुलांना मेकॅनिकलचे करायचे आणि मेकॅनिकलच्या मुलांना ऑटोमोबाईलचे करायचे विषय, त्याच्यामध्ये काही डाऊट नाहीये.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अजून ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचं बुक आहे बघा, कृपाल सिंग यांचं, ह्याच्यातून तुम्ही ऑटोमोबाईल सिस्टम सगळ्या करू शकता. त्यानंतर आपल्याला मोटर व्हेकल ऍक्ट आहे, हे जे काय ऍक्ट आहे हे एकोणीसचं बुक आहे, आता लेटेस्ट अपडेट झालेलं पण बुक असेल ते तुम तुम्ही घ्या. त्याच्यानंतर हे जे P D F available with Telegram channel, जे आत्ताची अकॅडमी होती ज्यांचे हे बुक्स होते पाठीमागे मी दाखवलेले, त्यांच्या युट्यूब चॅनलचे हे जे काही नोट्स आहेत छान आहेत नोट्स, ह्या घेऊ शकता, वापरू शकता. आपल्याला असं काही कोणाचं म्हणजे हे करायचं नाहीये, त्यांनी मेहनत केलेली आहे, छान नोट्स काढलेले आहेत, मी स्वतः रेफरन्स करतो त्यांचं ते बुक, तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर हा हे आपल्याला ट्रान्सपोर्ट मॅनेजमेंट म्हणून जो सब्जेक्ट आहे ना त्याच्यामध्ये त्याच्यासाठी हे बुक युजफुल आहे. त्याच्यानंतर अजून याच्यातले जे ऍक्ट आहेत आपल्याला त्याची पण माहिती असणं आवश्यक आहे, सिलेबसमध्ये दिलेलं पण आहे, तुम्ही परत एकदा सिलेबस जाऊन बघू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर अजून टाका तुम्ही. आणि ज्यांना फक्त एमसीक्यूच करायचं आहे तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे पाच हजार प्लस एमसीक्यूचं बुक आहे, ठीक आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. हे आर एस कुर्मी आणि गुप्तांचं पुस्तक आहे, ह्याच्यामध्ये पाच हजार प्लस एमसीक्यू आहेत. बघा तुम्हाला एवढा वेळ असेल तर तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर R T O M M S exam previous year question papers with detail solution, ठीक आहे, ह्यांचं परत एक पुस्तक आहे, इग्नाइट सॉरी इन्फिनिटी अकॅडमीचं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही करू शकता, हे पण घेऊ शकता, बुक छान आहे, ह्याच्या सगळे आपल्याला डिटेलमध्ये दिलेले आहे. चला बॅच बद्दल तुम्हाला काय याच्यामध्ये डाऊट आहे का अजून, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता आपल्या पेड बॅच बद्दल. उद्यापासून बॅच चालू होते, ज्यांना जॉईन करायचंय मनापासून मला मेसेज करा, तुम्हाला मी जॉईन करतो, ठीक आहे. काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगू शकता तुम्ही. आता आपल्या बॅचचं प्रॉब्लेम, बॅचचं प्लॅनिंग कसं आहे बघा, ठीक आहे. आता ही जी बॅच आपण सुरू केली याचं प्लॅनिंग सांगतो थोडक्यात तुम्हाला. बॅच आपली विकेंडला असणार, ओनली सॅटरडे आणि संडे, ओके, सॅटरडे आणि संडे. ह्याचा जर आपण विचार केला आपल्या मुख्य परीक्षेपर्यंत आपल्याला जवळपास ऐंशी सॅटरडे आणि संडेचे मिळून दिवस मिळत आहेत, म्हणजे ऐंशी दिवस आपण अभ्यास करू शकतो. विषय आहेत एकूण पंधरा, किती विषय आहेत पंधरा, आणि आपण प्रत्येक दिवशी जर दोन तास पकडले तर एकशे साठ तास होतात जेमतेम. वरचे दहा तास आपण थोडेफार ह्याच्यातले जर समजा काही इमर्जन्सीमुळे आपण समजा झाले नाही अटेंड तर एकशे पन्नास तास आपल्याकडे बरोबर होतात. आणि आपल्याकडे सब्जेक्ट किती आहेत पंधरा, म्हणजे प्रत्येक सब्जेक्टला जर आपण ह्याला एकशे पन्नास तासांना जर पंधराने जर डिवाइड केलं तर किती येतं, दहा येतं. जे एका सब्जेक्टला एक सब्जेक्ट आणि त्याच्यासाठी आपल्याला दहा तास मिळत आहेत, जे आपल्याला दहा लेक्चर्स मध्ये एक विषय संपवायचा आहे आणि संपतो, काही अवघड नाहीये. फक्त तुम्हाला याच्यातला पर्टिक्युलर प्रॉपर डेटा पाहिजे. काय माहिती पाहिजे? प्रॉपर डेटा, की नेमका अभ्यास करायचा आहे कशाचा, हे जर माहिती असेल तुम्हाला तर तुम्ही करू शकता दहा. कारण त्यांनी पॉईंट्स किती दिलेले आहेत आपल्याला, एका सब्जेक्टमध्ये मॅक्सिमम आठ ते नऊ पॉईंट आहेत, आपण दहा पकडून चलू, ठीक आहे. आणि एक पॉईंट पकडायचा पर्टिक्युलर आणि तो दररोज एक तास तो पॉईंट झालाच पाहिजे, दररोज एक तास तो झाला पाहिजे एका विषयाचा, आणि त्याच दिवशी दुसऱ्या विषयाचा पण एक तास, असे एकाच दिवशी आपण दोन सब्जेक्ट याच्यामध्ये करणार आहेत, ठीक आहे.
मेडिजीचे पीवायक्यू बुक रेफर केले तर चालतील का? चालतील. पीवायक्यू चे बुक तुम्ही आहे ना कोणाचेही रेफर करा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यांनी काय दिलेलं असणार आहे पीवायक्यू मध्ये, जे काही आतापर्यंत आतापर्यंत आपले ज्या एक्झाम झालेल्या आहेत आरटीओच्या मुख्य परीक्षेच्या, ज्याच्यामध्ये सगळे त्या परीक्षेमधले प्रश्न आहेत आणि ते प्रश्न कुठून आले आणि त्याचं एक्सप्लेनेशन हेच असणार आहे सगळ्या बुकमध्ये. जे काही कुठलेही पीवायक्यू चे एक्सप्लेनेशनचे बुक असतील कुठलंही वापरा, चांगले बुक्स आहेत. E S C plus GATE P Y Q book, ठीक आहे. चला ईएससी प्लस गेटचे पीवायक्यू बुकचे एक व्हिडिओ मी टाकेल सर, ठीक आहे. चला अजून दुसरे कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. तर हे असं प्लॅनिंग असणार आहे आपलं की हे पंधरा सब्जेक्ट तुम्ही कसे कव्हर करणार शनिवार आणि रविवारी फक्त. तर ह्या पद्धतीने आपण करणार सगळे विषय कव्हर. एकशे साठ तास आहेत आपल्याकडे, एकशे पन्नास तासातच आपले लेक्चर होतील, त्याच्यापेक्षा कमी तासात होतील, त्याच्यात नो डाऊट. माझ्याकडे पूर्ण प्रॉपर एकशे पन्नास दिवसांचा डेटा आहे, प्लॅनिंग आहे, नोट्स आहेत. आता नोट्स सगळे अवेलेबल नाही आहेत आता सध्या आपल्याकडे, एक तर दोन महिन्यांच्या नोट्स आहेत, तुम्हाला सगळ्या नोट्स पेड बॅच वरती मिळतील, ग्रुपवरती व्हॉट्सअपच्या, त्याचे क्वेश्चन्स मिळतील, पीवायक्यूज मिळतील सॉल्व्ह केलेले, त्याच्यामध्ये काही डाऊट नाहीये. ओके, तुमचा अभ्यास सोपा होईल, जेणेकरून तुम्ही ते उचलून सगळ्या गोष्टी अभ्यासाला बसलात की तुमच्या एक तासामध्ये तो एक टॉपिक प्रॉपर कव्हर झाला पाहिजे, with basic, with numericals, with formulas, with P Y Qs, अशा पद्धतीचं प्लॅनिंग असणार आहे त्याच्यामध्ये. एक डेमो लेक्चर पण आपलं झालेलं आहे, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी ते लेक्चर पण बघून घ्या. याच्यानंतर अजून कोणाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे, आपलं लेक्चर संपलेलं आहे आजचं बुक लिस्ट आणि प्रॉपर प्लॅनिंग, आणि उरलेले जे काही चार दिवस आहेत, ठीक आहे, आता सोमवार ते शुक्रवार, मंडे टू फ्रायडे पर्यंतचे, तर ह्या दिवशी आपल्याला पूर्व परीक्षेवरती फोकस करायचा आहे. ठीक आहे, चार दिवस आणि दोन दिवस मुख्य. त्या पद्धतीने जर तुम्ही दहा महिने अभ्यास केला, ह्याच्यामध्ये आपल्याला मुख्य परीक्षेसाठी अजून ऍडव्हान्टेज काय आहे की आपल्याला पूर्व परीक्षा झाल्यानंतरचा फुल टाइम मिळणार आहे. जे विद्यार्थी आपल्या बॅचला जॉईन असतील कदाचित पूर्व परीक्षेपर्यंतही सिलेबस संपू शकतो. तो झाल्यानंतर आपल्याला दर महिन्याला आपण टेस्ट घेतोय, मंथली टेस्ट सिरीज आहे, त्याच्यावरून तुम्ही तुम्हाला स्वतःला अनालिसिस करू शकता की आपल्याला काय येतंय काय नाही. ओके, इथं बघू शकता तुम्ही मंथली टेस्ट सिरीज आहे आपल्याकडे, मंथली टेस्ट सिरीज दर महिन्याला आपला जो काही सिलेबस होईल त्याच्यावर पन्नास मार्काचे होईल, शंभर मार्काचे होईल, दीडशे मार्काची होऊ शकते जर सिलेबस आपला जास्त कव्हर झाला तर. ठीक आहे, तुम्ही कशा पद्धतीने समजून घेताय याच्यावरती ते डिपेंड असणार किती सिलेबस केव्हा कव्हर होईल, याच्यावरती ते डिपेंड असणार. मग आपण दीडशे मार्काची पण आपली टेस्ट सिरीज होऊ शकते मंथली. ओके, त्याच्यामध्ये नो डाऊट तुम्हाला याच्यात पूर्ण फायदा मिळणार आहे या गोष्टीचा त्याच्यामध्ये. आणि दुसरे जे विद्यार्थी आता जसं म्हणत होते की सर पूर्व परीक्षेच्या नंतर आपण चालू करूया, मला सांगा आता हे पंधरा प्रश्न पंधरा विषय तुम्ही उरलेल्या तीन महिन्यात कसे कव्हर करणार सांगा मला.
कोणाकडे असलेल्याचं उत्तर तुम्हाला द्या, कारण कसं आहे, तीन महिन्यामध्ये पंधरा विषय करणं इम्पॉसिबल आहे. जो फुल टाइम करतोय स्टडी, एखादा आहे खूपच हुशार आहे, त्याला होऊ शकतात, मान्य आहे, असं नाही की कोणाला होऊ शकत नाही, होऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्या विद्यार्थ्यांना बेसिक पासून सुरू केलंय, ज्यांचा डिप्लोमा आता संपतोय किंवा इंजिनिअरिंग संपून तीन चार वर्ष झालेत, पाच वर्ष झालेत, तोपर्यंत आजपर्यंत कुठलं इंजिनिअरिंगचं बुक ओपन केलेलं नाही, त्यांनी काय करायचं मग? माहिती असतं, समोर आपण नाव रीड केलं, आता स्ट्रेस आहे, स्ट्रेस नावाचा आपल्याकडे टॉपिक आहे. अरे हा, स्ट्रेस ऐकल्यासारखं वाटतंय, कुठेतरी बघितलंय, पण नेमकं स्ट्रेस मध्ये काय आहे, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये परीक्षेला विचारण्यासारखं काय आहे हे माहिती नसतं. अशा विद्यार्थ्यांसाठी आहे आपलं ही बॅच आणि हा सगळं प्रॉपर प्लॅनिंग. त्यांना दहा महिने तुम्ही द्या प्रॉपर मुख्य परीक्षेसाठीचे शनिवार आणि रविवार, बाकीचे चार चार दिवस पूर्व परीक्षेपर्यंत तुम्ही पूर्व परीक्षेला द्यायचे आहेत सोमवार ते शुक्रवार, आणि बाकीचे शनिवार आणि रविवार मुख्य परीक्षेसाठी. अशा पद्धतीचं प्लॅनिंग असणार आहे. ठीक आहे. जॉब करत असाल, त्यानंतर फुल टाइम स्टडी करत असाल किंवा दुसरा एखादा स्टडी करत असाल, त्याच्यातून तुम्हाला आरटीओ ची पण एक्झाम देऊन बघायची आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना घरी काम असतं, ठीक आहे, जे प्रॉपर अटेंड नाहीत करू शकत त्यांच्यासाठी हे आहे, तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आता आपण लेक्चर संपूया. ओके, चला, काही डाऊट असतील तर सांगा तुमचे, नाहीतर मला मेसेज करा. आपण उद्यापासून बॅच चालू करतोय, प्रॉपर सगळ्यांनी अटेंड करायचे, ज्यांनी ज्यांनी जॉईन केलेले दहा स्टुडंट आहेत. ठीक आहे, चला उद्या संध्याकाळी सात वाजता आपण भेटू परत. झूम ऍप्लिकेशन वरती असणार लेक्चर सगळे रेकॉर्डेड असणार, तुमचे लाईव्ह क्वेश्चन आन्सर काय असतील विचारू शकता, लाईव्ह इंटरॅक्शन करू शकता. ठीक आहे. Sudhir Chougule, thank you sir. Okay, चला, thank you so much.